सद्गुरू माता सुदिक्षा जी महाराज यांच्या कृपाशीर्वादाने झोनल इन्चार्ज नंदकुमार झांबरे यांच्या प्रेरणेने प्रोजेक्ट अमृत स्वच्छ जल स्वच्छ मन या अभियानांतर्गत स्वच्छता अभियान नीराघाट लोणंद या ठिकाणी राबवण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी डॉक्टर नितिन सावंत, नगरसेवक निलेश शेळके, मुख्याधिकारी लोणंद नगरपंचायत नगरसेवक सागर शेळके तसेच संत निरंकारी मंडळाचे क्षेत्रीय संचालक किशोर माने, संयोजक सतीश गावडे, ज्ञान प्रचारक नवनाथ शेलार हे उपस्थित होते. या स्वच्छता अभियानासाठी संत निरंकारी मंडळाचे स्वयंसेवक फलटण, खंडाळा, लोणंद, शिरवळ, मोरगाव, वाठार स्टेशन या भागातून पाचशे स्वयंसेवकांनी सहभाग घेतला होता. या सर्वांनी नीरा नदी पात्रातील कचरा हुक व काठीच्या सहाय्याने काढून नीरा नदी दत्तघाट परिसर स्वच्छ केला. तसेच टोलनाका परिसर व रस्ता रस्त्याच्या कडेला पडलेल्या कचऱ्याची साफसफाई करण्यात आली. एका गटाने लोणंद नगरपंचायत पाणी पुरवठा जॅकवेल परिसराची साफसफाई केली तर एका गटाने पाडेगाव अंगणवाडी परिसराची साफसफाई करून अमृत स्वच्छ जल स्वच्छ मन या अभियानाअंतर्गत स्वच्छता अभियान राबवले.